तर मित्रांनो, welcome back to my new vlog. आणि आता आपण चाललो गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायला. ॲक्च्युली आपण मूर्ती बुक नाही केली, आपल्याला जाऊन डायरेक्ट घ्यायची. आणि आता आंघोळ बिंघोळ करून आता डोक्याला तेल लावतो, कारण की केसाला त्रास दिला नाही खाली जर प्रॉपर कापू यावेळेस. आणि ते केसांचं जाऊ दे. आता आपण मूर्ती बुक मूर्ती घ्यायला जाऊ, तिथं पण थोडे शॉर्ट्स घेऊ, टिक्का आणि ते लावू प्रॉपर. कुर्तीला नाही का इस्त्री बिस्त्री करून ठेवली तुम्ही दोन दिवस अगोदरच. सो ऑल सेट आता फक्त फक्त बाप्पा घ्यायला जायचं, पप्पा गाडी काढतात. आता आपण घ्यायला जाऊ, तिथं जाऊन परत कंटिन्यू करू. घेऊन आलो तर मग आज काय बघते मॅडम, आज काय बघते? तर आता आपण गणपती घेऊन आलोय. आपला बाप्पा इथं तिकडं दोन, कारण की ती पूर्व दिशा आहे तिकडं, पूर्व दिशेकडं करून टाक. मम्मी असं नको बघू मम्मी. तर आता आपण गणपती बाप्पा घेऊन आलोय. आणि काल जर का बुक करून आला असतं ना तर मजा आली असती. आज थोडी पळपळ झाली, आज पळपळ झाली थोडी, आणि नीट तर त्याच्यात शूट नाही करतात, तरी थोडा थोडा क्लिप्स घेतल्या ते आपण टाकू.
हा,
आणि आज दिवसभराचं तुम्हाला घडामोडी याच्यात दाखवू आपण.
दुर्वा नसल्यामुळे अक्षता व्हा,
दुर्वा आहेत ना?
पण मग ते गणपती बाप्पाला जातील ना.
हा.
हो, माझं थांबून जा गणपतीची सरकार
ओके. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. चला या पुढे दादूचे बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
मोरया. हा व्यवस्थित
इकडे गेलो.
सेंटर बघा बरोबर.
गणपती बाप्पा
मोरया
हा बरोबर आहे मधोमध तिकडं लांब
मंगल मूर्ती.
मोरया.
दादू काढते. पंचामृत आणि हळद कुंकू गंध फूल पत्री वस्त्र तांबे अत्तर इत्यादी वाहताना श्री गणेश मूर्तीची केवळ चरणाशी व्हावे. श्री गणेश मूर्तीच्या मस्तकावर अंगाखालीच्या आधी व नंतर हात जोडून नमस्कार करावा. हळू हळू हळू. हा, असं असं चमकीचा कपडा वगैरे. हा बस दिली. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची.
टाळ्या वाजवा.
जय
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव रत्न खचित परा तुझ
तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडत मुकुट शोभा तो बरा रुंजुती पुरे चरणी गागरिया.
हिरे जडित परा
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
सोसायटीतल्या महिलांनी खास गणेश चतुर्थी निमित्त, गणपती बाप्पा गणेश चतुर्थी निमित्त सोसायटी पुसाय झाडायचं एकदम नाही का फुल झाडून धुतलेली. तुम्हाला जाऊन दाखवतो आता, पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला कसली सोसायटी एकदम क्वालिटी धुत आहेत सगळ्या बाहेर.
काही काय नाही, पण सगळं धुतंय. तुम्हाला जाऊन दाखवतो पुढं. आता अवतरले बेकार झालंय, आम्ही बनवतो. येऊ येऊ.
दमाने दमाने, घाई घाई गडबड.
शिव्या बघ कसं.
वड आधी सोड.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
छोट्या बाजूला. ए यार, संपलं हे. वापस वन्स मोर.
बस बस.
सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाळी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.